बाळा काय करते का तू? का ग? का बरं? मम्मी कुठे तुझी? कुरडई? कुरडई आवडते का तुला?
मला आवड मला एक नंबर आवडत.
हा का रे स्वराज, तुला आवडते कुरडई?
मला पण लय आवडते.
हा कुरडई का पापड ग?
मला काय करायचं?
हे बीबी आरू, आरू इकडे
काय?
काय करते तू?
मी बसले आवडीत.
काय आवडते तू?
मला
हम्म?
हा मला व्हिडिओ बनवायचा आहे.
काय आवडते? कोणता व्हिडिओ बनवायचा तुला? व्हिडिओ येते का बनवता?
मग
कोणत्या गाण्यावर?
सगळ्या सगळ्या
हम्म? सगळ्यात तुला कोणतं गाणं आवडतं?
मला शिकी शिकी आवडतं.
हम्म, तुला येतं का शेकी शेकी आवडतं?
हा.
कसं करते डान्स, करून दाखव.
एक नंबर तुझी कंबर हाय चाल शेकी शेकी, हाय किती सुंदर तुझा डिंपल, जे पाहिजे ते ते.
विवी, तुला येतो का डान्स?
हा.
कर बरं दोघी सोबत. चला आता विवी, आपली विवी आणि आरू डान्स करणार आहे सोबत. चला, एक एक दोन तीन स्टार्ट.
इकडून आहे. एक नंबर तुझी कंबर हाय चाल शेकी शेकी, हाय किती सुंदर तुझा डिंपल, जे पाहिजे ते घे ते घे ते ते. चला.
हा, एक एक नंबर, एक नंबर. विवीनले भारी डान्स केला बरं का विवी.
मी नाही केला.
हा, तू पण केला छान. स्वराज, तुला येतो का डान्स? कोणता कोणत्या गाणे येतो?
मग टिक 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 येतं.
हा.
अख्ख्याला ते.
चला बरं, तू नाचून दाखव.
कोणच्या?
तू डान्स कर, तुला जे येतो ते गाण्यावर डान्स करून दाखव.
टिक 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 शेकी टिक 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 शेकी शेकी
हा हा, चल करा, तिघं सोबत करा.
टिक टिक. हा, चला.
चला तिघं सोबत, तिघं सोबत करा बरं का.
तिघांमध्ये.
चल विवी, चल.
टिक इकडून
हां हम्म.
अहो इकडून
हम्म.
करा.
एक दोन तीन स्टार्ट.
एक नंबर तुझी कंबर हाय चाल शेकी शेकी, हाय किती सुंदर तुझा डिंपल, जे पाहिजे ते घे ते घे ते घे ते घे.
हां, छान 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 छान.
वेगळा खेळ तो का मी बी केलाय.
तू पण केला?
मी पण केलं.
हा, तुला येतो का अजून कोणता?
टिक टिक हा.
टिक टिक येतं? कोणता?
मला उयम्मा येतो.
कोणता?
उयम्मा.
हं, करून दाखव चल.
मला मला दे.
हं, करा.
उयम्मा हाय हाय मैं तो मर गई, उयम्मा मैं तो दूध के भिखारी, उयम्मा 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 उयम्मा.
हं. चला, तुमची मम्मी काय करते, तुमची मम्मी ना काय करते पाहू.
हा, ही मॅडम लावली.
चला चला.
ए मॅडम आई थांबा रे. अय्यो.
अयो, पापड तळण्याचा कार्यक्रम चालू आहे. विद्या, काय करते?
पापड तळते.
काय विशेष?
काही नाही, असं टाइमपास म्हणून.
हं?
काहीतरी.
अं, लय भारी घरी केले का पापड?
चटपटीत पापड.
हा, घरीच केले मी.
अं, छान झाले हं?
हम्म.
छान झाले.
मस्त राहतो. विवे, तुला तर आवडत नाही पापड?
आवडले.
आवडत?
कधी आवडायला लागले. मस्त आहे.
मम्मी तर म्हणली तुला नाही आवडत पापड. हम्म?
हम्म, विवीला अजिबात आवडत नाही.
कोरड्या नाही तळले.
पुढे आता वर ठेवलं जाऊ दे.
अहो बघा मी.
हम्म. एक स्वराज, स्वराज कुठे जाऊन बसलाय?
धर आरू, वरती ठेवले परत.
हा, गुलाबाचं फुल लावू दे भाऊ. हम्म.
मला वरती
चला
चला पापड खायला.
चढून द्या.
चला खाऊ पापड आपण.
मला वरती चढायचंय.
हम्म.
अहो थांबा ना, मला पण येऊ द्या खायला.
चला चला चला.
खाऊ खायला. चलो खाऊ भेटूया. चलो.
गरम आहे हा?
चला खाऊ पापड.
हा.
धर.
सगळ्यांना एक एक का?
धरा.
हा, मला पण ये.
हम्म.
धर.
मुंह में पानी आ गया.
धर पिऊ, तुला गरम गरम आहे, डायरेक्ट घालायला.
काय गरम नाही मला.
कसं आहे पापड?